संजय राऊत यांनाही गुवाहाटीला यायचं होतं, पण शहाजीबापू पाटील यांचा मोठा गौप्यस्फोट, सगळंच सांगितलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बंडाच्या वेळी राज संजय राऊत यांनाही सोबत गुवाहाटीला यायचं होतं, मात्र सोबतच्या आमदारांनी संजय राऊतांना कडाडून विरोध केला, त्यामुळे राऊत यांना सोबत घेतलं नाही आणि हीच त्यांची मोठी पोटदुखी आहे, असा मोठा दावा शिवसेना शिंदे गटाचे नेते शहाजी बापू पाटील यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. जर असल्या पूजा करून कोण निवडून येत असतं तर आम्हाला काय कवट्या मिळत नाहीत का, सुया मिळत नाही का, हे सगळं थोतांड आहे असं सांगत मंत्री भरत गोगावलेंची पाठराखणही त्यांनी केली. आपल्या देशात अनादी कालापासून पूजा यज्ञ होत आलेले आहेत. गोगावले यांनी सुद्धा दिवसाढवळे आपल्या घरात असा यज्ञ केल्याने काय चुकीचं केलं असा सवाल बापूंनी केलेला आहे. त्यांनी काय अमावास्येच्या रात्री स्मशानात जाऊन पूजा घातल्या का असा सवाल करीत स्वतःच्या घरात केलेली देवाची पूजा आहे, यात काय चूक आहे असंही बापू यांनी म्हटलेलं आहे. शिवाय गोगावले हा साधा माणूस असल्याने त्यांच्या घरातील व्हिडिओ व्हायरल झाला असेल, पण तिथे कवट्या होत्या की सुया होत्या हे बघायला संजय राऊत गेले होते की सूरज चव्हाण असा टोलाही त्यांनी लगावला आहे. नुकत्याच झालेल्या दोन शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी गर्दीवरून केलेल्या टीकेला उत्तर देताना त्यांच्या मागे लोकच राहिलेली नाहीत, त्यामुळे शिंदे साहेबांच्या विराट मेळाव्याला पैसेवाल्यांचा चोरांचा मेळावा असा नवीन शोध ठाकरे यांनी लगावला असं त्यांनी म्हटले. जर हिंमत असेल तर समोरासमोर तसाच मेळावा घेऊन दाखवा अशा शब्दात त्यांनी आव्हान दिले. त्यांच्या मागे आता लोकच उरली नसल्याने आता त्यांना राज ठाकरेंची आठवण यायला लागलेली आहे. मात्र संकटकाळी जे rajthackeray त्यांच्याबाबत सोबत घ्यायला तयार आहेत त्या उद्धव ठाकरे यांना त्यांच्या सुखाच्या वेळी कधी rajthackeray यांची आठवण आली का असं सांगत उद्धव ठाकरे कायम त्यांना टोमणे मारत असल्याची आठवण शहाजी बापू यांनी करून दिली आहे.
आता नियमानुसार ही आपली आषाढीची पूजा ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या शुभहस्ते असते आणि त्यामुळं साहेब दर्शनाला म्हणून कदाचित येऊ येतील सांगता येत नाही, परंतु कार्तिकी एकादशी पूजा मात्र शिंदे साहेबांच्या हातून होईल आणि त्यावेळी ते निधी देतील.
दीपक आबा पक्ष बदलणार म्हणून चर्चा आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.